हा, सुरू.
माझे नाव रागिनी रमेश बडे, इयत्ता दुसरी.
बोलू नका म्हणलं. हा,
मी इयत्ता दुसरी शिकत आहे. शाळेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गावंडरा आहे.
तुम्हाला बोला म्हणलं का मी?
पुस्तकाचे नाव आम्ही फुले बोलतोत.
हा.
लेखकाचे नाव भारत सातपुते.
सातपुते.
हा, मुखपृष्ठाबद्दल बोल. मुखपृष्ठ, हे मुखपृष्ठाबद्दल बोल.
मुखपृष्ठावर
हे हे हे
मुखपृष्ठावर सावित्रीबाई फुले व
हा, महात्मा ज्योतिराव फुले
महात्मा ज्योतिराव फुले आहे.
यांचे
त्यांचे फोटो आहे.
हा
त्यावर काही लोके बी आहेत.
हा
वर एक झाड आहे. मागे दोन तीन घरे बी आहेत.
हा
आणि
मलपृष्ठावर
मलपृष्ठावर लेखक आहे. लेखकाचा फोटो आहे.
लेखकांचा फोटो आहे.
लेखकांचा फोटो आहे.
हा, त्यांनी हे पण लिहिलेली आहे की नाही मलपृष्ठावरची गोष्ट वाच बरं, ती काय आहे ती कविता.
बघ बघता बघता नाही या बघता बघता नाही या दशा बघत बघता बघता नाही या नशा बघता बघता ना नाही
बघता बघता नाही बघवत नाहीत या दशा, बघवत नाहीत या नशा, तरी मानत नाहीत निराशा, कारण तुम्ही आणि तुम्हीच आहात उद्याच्या आशा, तुम्ही आणि तुम्हीच आहात उद्याच्या आशा.
नाही या दशा. उद्याच्या ना
तुमच्यावरच आता भिस्त, होऊ नका या ओझाने त्रस्त, मागणी करतोय रास्त, तुम्हीच उद्याची शिस्त.
शिस्त.
या मातीची होईल माती माती, एवढे मातीला करू नका स्वस्त, या स्वराज्याला मायेने तुमच्या कुशीत जपा, तरच सुराज्य होईल मस्त.
जपा. होईल मस्त. पुस्तक
भारत सातपुते.
सातपुते.
पुस्तकात एकूण
म्हणजे मॅडम बघा बघा मला वाचायचं.
ए व्हिडिओ बंद केलता का?
पुस्तकाची किंमत आहे पुस्तकाची किंमत आहे ऐंशी रुपये.
हा, एकूण पृष्ठ आहेत
एकोणपृष्ठ अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर. मला हे पुस्तक फार आवडले.
मला हे पुस्तक फार आवडते.
आम हा
म्हणजे आमच्या मॅडमनी मधल्या सुट्टीत वाचून सगळं काढलं आहे.
हा
आमच्या मॅडमनी मधल्या सुट्टीमध्ये हे पुस्तक वाचायला दिले. हे पुस्तक फारच छान आहे. ह्याच्याबद्दल मी काही कविता म्हणून दाखवणार आहे.
तुला आवडलेले दोन चार दोन चार ओळी म्हणून दाखव चल.
आ असे खूप सुगंध देणारे फुले फुलतात ती सारी फुले आज तुम तुमच्याशी बोलतात.
हा, खूप छान.
आपल्यालाच चढावा लागल होऊन शिदान शिकड्या
बोल तुला जे आवडते.
आणि या क्रा क्रांतीच्या मा अनुसंधर होत मंग नवरा कळण्यापूर्वीच कितीतरी अन रात्री शुद्ध नसायची त्या मतान्या पुरुष करायचा कितीही बायका इथे ना पोरीच्या ना विधवेच्या कोणीच ऐकल्या नाहीत.
हा.
ह हा हाका असे कुठेही आडव्या ढकानी आवड्या ढकानी जानू दिले नाही.
हा हा.
पूजेला त्यांना आपणच ठरवलं जाग करून सर्वांना आम आपल्या मधल्याही.
खूप छान. थांबते हा मी आता इथं. खूप मस्त.